ओ भाई, अरे सगळं मला आहे. मला बिलकुल आयडिया नव्हती की इथं वरती जाता आता अजून एक अं, केवढा मोठा गाव लागेल. मयूर कुठे आहे?
Do you remember when you walked away? When all of our embers became ashes of gray. But I've been going time again and time again. I hope that you will see my heart too. But you don't remember.
Hello guys, welcome back to the channel. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी आहे न्यू पनवेल साईडच्या एका, म्हणजे गाव नाही माहिती मला, नाव नाही माहिती आहे, तर कुठं आलो आहे कारण मी झोपलो होतो गाडीमध्ये. आम्ही सकाळी पाच वाजता निघलो आहे पडघ्यावरून आणि आम्ही आज चाललेलो आहोत अ, कलावंती दुर्गचा ट्रेक करण्यासाठी. तर अ, आपल्यासोबत ही अख्खी गाडी भरून पब्लिक आहे. हा बघा, त्याच्यातला एक जण इथं आहे, बाकीचे जण तिथं गेलेत नाश्ता करण्यासाठी आणि मी इथं थांबलो आहे कारण मी ब्लॉग चालू केला नव्हता, बराच टाइम झाला होता, मी झोपलो होतो गाडीमध्ये. तर आत्ता वाजलेत सकाळचे सात, म्हणजे दोन तास झाले आम्ही कंटिन्यू आलो. फुल ट्रॅफिक पण होता मध्ये ना, मग कंटाळा आला होता मला. पण आता भूक लागली, सकाळपासून कोणी काही खाल्लं नव्हतं, त्याच्यामुळं आता आम्ही आता आलो इथे नाश्ता करण्यासाठी. तर इथून फोर्टी वन मिनिट लागतील फक्त जायला, म्हणजे जवळ पोचलो आता, काय जास्त लांब नाही. सगळेजण बघू आता इथं आतमध्ये गेलेत नाश्ता करण्यासाठी. मगासपासून नुसता चालला होता, नाश्ता करायला थांबा, नाश्ता करायला थांबा. सो बाबा, सो इधर सब लोग चालू हो गए अभी.
वडापाव वडापाव.
बड़ी बड़ी बातें, लेकिन इधर सब लोग वड़ा पाव खाते हैं. हे ओला का झालाय भाई? अरे सगळा ओला आहे. चालू आहे. आणि हे दोन नवीन मेंबर आमच्या ग्रुपमध्ये ऍड झालेले आहेत, बेस विलेज पासून सोबत आलेत. हा, मी तुम्हाला सांगतो ना हा गाव कोणता आहे मला माहित. तर हा गाव आहे आकुर्ली, आकुर्ली पनवेल माथेरान रोड. काका ओला झालाय का काय पण बोल.
बाय अजून पण दिसतो. झुमकर झुमकर झुमकर.
हा ना, मग तेच बोलत होतो. हे काय नुसतं हे पराग ना, ते सिद्ध्या ना. <laughs> या आता एकमेकावर नाव लगेच. खूप अथक प्रयत्नानंतर फायनली गाडी पार्क करून <laughs> सर्व टीम आता निघालेली आहे इकडे. हे बघा, <laughs> आता माहित नाही किती टाइम लागतो वरती जाण्यासाठी, बघू. आठ वाजून अठरा मिनिटं झालेत आता. कधीच असा झाला नाही का आपण अं, ठरवलेल्या टायमावर आलोय आणि ठरवलेल्या टायमावर ट्रेक चालू झालाय. <laughs> हरिहरला हरिहरला पण त्या रस्ता हरवलो होतो ना, लेट झालो.
हरिहरला पण शॉर्टकट शोधला होता, नंतर रस्ताच भेटत नव्हता, हरवलो होतो. भाई फुल जंगल आहे रे.
ऊन कमी झाला रे पण.
ऊन कमी नाही झाला, सूर्य त्या साईडला आहे ना, ऊन येतच नाही इथं.
आपण जंगलात आलो.
ट्रेकिंग चालू करून दहा मिनटं दहा एक दहा मिनटंच झाले असतील मोस्टली. लगेच आमचा पहिला स्टॉप घेतलाय. सगळेजण बघा इथं बसलेत. इथं ॲरो तर दिला या दगडावर. हे थांबा, एक पुढारी निघलाय आपला, थांबा. हे हरवला तर फोन करा का. परत आला, परत आला. तो वरती गेला होता, तिथून परत फिरून आला का. आता हळूहळू आम्ही वरती चाललोच आहे. तर बघा आता आम्ही वरती आलोय बऱ्यापैकी थोडा. इथून खाली आहे ना, तिथे आपण गाडी पार्क केली ती दिसते बघा, दिसली का ती? तिथे जी गाडी आहे ना ती ती आपली तिथून चालत आलो आपण, हे असा असा फिरून इकडनं. आणि आता <laughs> आणि आता वाट लागलेली आहे आपली, कारण ह्युमिडिटीमुळे असा घाम येतोय ना, धारा लागलेत याच्या घामाच्या. तर इथे येणार असाल या टाइमला तर एक गोष्ट नक्की करा, पाणी भरपूर घेऊन या सोबत. आणि आपला पुढचा रस्ता आता इथून असा जाऊन आहे बघा या साईडला. आणि हे दोन नवीन मेंबर आमच्या ग्रुपमध्ये ॲड झालेले आहेत, बेस विलेजपासून सोबत आलेत.
तो फाटेल का तसा?
<laughs> पाच पाच मिनिटांनी
पाच मिनिटं पण नाही झाले, दोन मिनिटं झाले आता. इथून इथे आले लगेच स्टॉप.
स्टॉप पे स्टॉप, स्टॉप पे स्टॉप.
Bus stop.
इथून पण गाडी दिसते.
हो, दाखवा दाखवा सगळ्यांना गाडी दाखवा.
पाणी आणि स्प्राईट आहे.
थंड आहे का?
हा.
घे ना मग पाणी.
पाणी घेऊ ना.
कितीला आहे?
किती?
तीस.
खुल्ले आहे का? खुल्ले आहे ना. तर आम्ही इथे थांबलो होतो एका ब्रेकसाठी. हे बघा, खाली सगळेजण इथे थांबलेत, कारण इथं प्रत्येक दहा किंवा पाच मिनिटावर आहे ना एक हॉटेल आहे. तर मी या हॉटेलच्या वरती आहे इथं. आता या साईडला बघा, आपल्याला पुढे इथं जायचं आहे. इथून असा जाऊन एक रस्ता इथे जातोय आणि दुसरा रस्ता इथे जातोय. तर त्या तिथे आहे ना, तिथे मला काही मूर्त्या दिसत आहेत ज्या रंगवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ऑरेंज कलरमध्ये, हे बघा. पण आता नक्की माहीत नाही आहे तिथून रस्ता आहे की नाही तिथे जाण्यासाठी, तरी आपण ट्राय करूया तिथे जायचा. ते बघा, वरून एक जण, तो वरून एक जण चालत सुद्धा येतोय तिथे, दिसला का? म्हणजे तिथे रस्ता आहे, तर तिथे आपण जाऊ शकतो. आणि माझ्या तुम्ही मागे इकडे बघू शकता, इकडे एकदम विहंगम दृश्य आहे या साईडला. अर्धा नाही, मला वाटतं एक तास झाला असेल. <laughs> एक तासाच्या मोठ्या ब्रेक नंतर. हा, मला वाटतं चौथा ब्रेक होता आपला. जिथे जिथं हॉटेल दिसतं ना तिथं तिथं थांबतातच आहे सगळे. टाईमच टाईम आहे भाई आपल्याकडं. तर आम्ही आताच खालून आलो इथून, या साईडने आलो बघा. आणि तिथे आहेत ना दोन रस्ते येत आहेत वरती, एक जो हा ज्या रस्त्याने आम्ही आलो आणि दुसरा तो तिथून आहे वरती. म्हणजे दोन्ही रस्ते जाऊन वरती मिळत आहेत. पण या साईडला बघा, आम्ही इथे येण्याचं कारण म्हणजे या माझ्या या बाजूला तुम्ही बघू शकता, इकडे हनुमंताची मूर्ती आणि तिथे श्री गणेशाची मूर्ती, आणि इथे थोड्याफार पायऱ्या पण तुम्ही बघू शकता. आपण एवढा खालून आलो तर कुठे पायऱ्या नव्हत्या दिसल्या आपल्याला अशा, पण इथे ह्या पायऱ्या आहेत. आणि तो दुसरा रस्ता दुसरा रस्ता खालून जातोय I think, त्या साईडने तिकडनं जातोय असा. तर या पायऱ्याने आपण वरती जाऊया. आमच्यामधला <laughs> हा बघा कुठून आला, इथून शॉर्टकट मारला याने. हे दोघं जण आमच्यासोबत बेस विलेज पासून आले, खाली जो ठाकूरवाडी म्हणून गाव आहे खाली. ओ भाई, किती जवळून गेला तो. वरती येत असताना तेव्हा एक पाच दहा मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी अशी रूम आणि टेंटची सर्व्हिस असलेली हे भेटतील. बरेचसे असे छोटे छोटे हॉटेल बनवलेले आहेत. बघा इकडे पण आहे फुल आतमध्ये खूप मोठी जागा आहे इथे, इथे सुद्धा आणि खाली सुद्धा आपण बघितलं दोन तीन ठिकाणी होते. तर जर तुम्ही इथं येऊन कॅम्पिंग करण्याचा विचार करत असाल तर त्याचीसुद्धा सोय इथं आहे तुमच्यासाठी. आता उन्हाळ्यात जेवढा गरम होतोय ना इथे, पावसाळ्यात हा जो नजारा दिसत असेल ना, हिरवागार धबधबे छोटे छोटे वाहत असणार सगळीकडून.
एका गावामध्ये येऊन पोचलोय. या गावाचं नाव आहे माची प्रबळ. हे बघा वरती इथं गावाचं नाव दिलेलं आहे यांनी, माची प्रबळ या गावाचं नाव आहे. पो चिखले, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. मला बिलकुल आयडिया नव्हती की इथं वरती जाता आता अजून एक एवढा मोठा गाव लागेल. इधर भी रुके पाणी पीने के लिए.
हे गावातले आमचे मित्र इथे राहतात.
हे संपला का पाणी? आणि याच गावामधून आपला कलावंतीन दुर्ग त्याकडे जाण्याचा रस्ता आहे. तसाच तिथून मधून दोन रस्ते होते, एक जातो प्रबळगडकडे, <laughs> एक जातो प्रबळगडकडे आणि एक जातो कलावंतीन दुर्ग. सो आपल्याला जायचं आहे कलावंतीन दुर्ग, तर आपण आलो या साईडने. प्रबळगडचा जो रस्ता होता तो तिकडनं होता, त्या बाजूने तिकडे. हे घड्याळ पण बंद झालं, दहा चाळीस वाजलो. तर गाईज आता आम्ही ऑलमोस्ट वरती आलेलो आहे आणि दर पाच दहा मिनिटांनी ब्रेक होतोच आमचा. हे बघा हा खाली गाव दिसतोय ना, हा प्रबळ माची या गावाचं नाव आहे. या गावातून आलो आम्ही असा. आणि जर प्रबळगडला तुम्हाला जायचं असेल तर तिथून त्या तिकडे जायचा रस्ता आहे प्रबळगडसाठी. आणि आम्ही चाललोय कलावंतीन दुर्ग. तर इथून असा वरती चढून आम्ही आलो इथपर्यंत आणि इकडे जायचं आपल्याला. पण मध्ये जात असतानाच आम्हाला इथे गुफा दिसली एक. आता माहीत नाही गुफेच्या आतमध्ये काय आहे, कशासाठी बनवली होती. आता जाऊन तर बघतो त्याच्यात. <laughs> आणि हा आपला एक जण आतमध्ये जाऊन आलेला आहे. काय आतमध्ये
भारी आतमध्ये एक नंबर आहे, दिसणार
दिसत नाही का?
सही आहे.
मयूर कुठे आहे? तर गाईज आता आपण आतमध्ये चाललेलो. याची हाईट बघताय का किती आहे? आता मी तुम्हाला दिसन का ना माहित नाही. हे बघा एवढीच हाईट आहे फक्त, मी असा वाकून चाललो याच्यात. तर चला आपल्या या साईडला जाऊन बघू. आपले दोघ जण इकडे गेलेले आहेत. मयूर हो बाई
हे पण ते पण दाखव, ती पाल पण दाखव.
कुठे आहे?
ती
मला कुठे मला दिसली
हेल्दी आहे जाम. रिव्हर्स स्ट्रेट दिसली.
नाही.
हे बघ,
हा हा ओ भाई, हा
पण किती जाड आहे ती, हेल्दी.
हे पाल आहे का घोरपड आहे?
हळूहळू जाऊया. सक्सेसफुली कम्प्लिटेड गुफा.
चलो पाँच सौ रुपये निकालो, चलो चलो अभी घर पे.
तर ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो, कारण आम्ही आता ऑलमोस्ट खालचा जो चढाव होता तो पूर्ण करून आलोय आणि जो मेन पॅच आहे आपला आता पायऱ्यांचा तो चालू होतो इथे. आपले बरेच जण वरती गेलेत, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा वरती गेलेत आपले सगळेजण तिकडे आणि इथून जायचं आहे आपल्याला या पायऱ्यांनी. असा आपण जो हरिहर किल्ल्यावर गेलो होतो ना, सेम मला तसंच वाटतंय, एवढा काय कठीण नाही आहे इथे पण तसाच पॅच आहे, थोडाफार वेगळा आहे. हरिहरचा कसा सरळ आहेत ना पायऱ्या, या थोड्या अशा तशा वाकड्या वाकड्या जातात. तर चला वरती जाऊ आता. आपल्यासाठी काय कठीण नाही, कारण आपण हरिहरला गेलो होतो, काय वेगळा नाही वाटत आहे मला, हे नॉर्मल आहे, पण नजारा एक नंबर आहे. तर काय आता आपण तिथून आलो हे चढून, नॉर्मल पॅच आहे, काय एवढा कठीण नाही, पण इथून नजारा बघा काय बेकार दिसतो, एकदम खतरनाक. चला आपण वरती जाऊया आता अजून. तर या पायऱ्या तुम्ही बघू शकता इथं, मी आता असा उभा आहे ना, या पायऱ्या सरळ लागतात मला, हे बघा direct almost eighty five to ninety डिग्रीच्या पायऱ्या आहेत, कारण वरती पण तुम्ही बघू शकता तिकडे ते गेले. हा आपला मित्र बघा खालून आला बेस्ट विलेज पासून सोबत आणि इथपर्यंत येऊन इथं झोपलाय, थकला असेल बिचारा आता. चला तर आता आपण इथून चाललेलो आहोत आपल्या शेवटच्या टप्प्याकडे, म्हणजेच तिथे. परंतु तिथे चढणं थोडा कठीण दिसतोय. <laughs> आता फायनली कसं तरी चढून, हे बघा <laughs> तर तिथून येतोय ना, <laughs> तिथून कसं तरी चढून वरती आलो इथे. आणि या साईडला तुम्ही इकडे बघू शकता, तिथे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे वरती. हा किल्ल्याचा टॉप भाग आहे एकदम, म्हणजे सर्वात उंच भागावर होतो आपण आता कलावंतीन दुर्गाच्या. मग अशा आपण खाली होतो तिथं. तर चला आता वरती जाऊ तिथे. माझ्या इथून समोरचा नजारा बघा कसा दिसतोय खाली, डोंगरच डोंगर आहेत सगळीकडे. आणि इकडे तुम्ही मागे माझ्या बघू शकता, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सुद्धा आहे इथे, किल्ल्याच्या टॉपवर आहे इकडे. तर आत्ता दुपारचे वाजतायत साडेबारा, पण जेव्हापर्यंत आम्ही खालून वरती येत होतो चढत चढत, तर एक पॉईंट नंतर जेव्हा सपाटी लागली आम्हाला, त्याच्यानंतर असं जंगलच होतं, म्हणजे ऊन लागत नव्हतं तरी पण थकवा जाणवत होता. पण एकदा इथं आलो वरती, <laughs> आपल्या राजांचे दर्शन घेतले, त्याच्यानंतर थकवा असा गायबच झाला, म्हणजे वाटतच नाही बिलकुल, एकदम मनाला शांती वाटते. तर फारसं काय बांधकाम तर दिसलं नाही आम्हाला या किल्ल्यावर, पण ज्या खाली आपण पायऱ्या बघत होतो त्या, आणि त्यानंतर आल्यानंतर वरती आपल्याला इथे एक आपल्या राजांचे जे स्मारक आहे ते, ह्या दोन गोष्टी मला वाटतं की या किल्ल्याचे मुख्य आकर्षण असाव्यात. बाकीचे आपले काही जण वरती आलेच नाही, म्हणजे त्यांना चढताच नाही आलं वरती. हा बघा, आता तुम्हाला खाली दाखवतो कोण कोण आहे. हे बघा खाली बसलेत बघा सगळेजण इथं.
N for Hrithik Katwara blogs.
हाय. तर गाईज आता आम्ही फायनली तिथून वरती जाऊन आलोय, खाली जाण्यास सुरुवात करतोय परत. तर सगळेजण इथं आहेच. तर आता वाजले आहेत दुपारचे पावणे एक आणि ऊन वाढतच चाललंय हळूहळू. सो चलो गाईज.
तर गायज, फायनली आमचा कलावंती दुर्गचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि आम्ही सर्वजण आता आलेलो आहोत खाली, जिथे आम्ही आमची गाडी पार्क केली होती. ही बघा इकडे सगळेजण थकलेत खूप, पण तेवढीच मजासुद्धा आली आहे. थकण्याचं कारण एकच आहे, ऊन. <laughs> हा माझ्या मागे जो तुम्ही डोंगर बघताय, या डोंगरावर आपण वरती गेलो होतो तिकडे आणि तिकडेच आपला जो मेन किल्ला होता तो आपण सक्सेसफुली ट्रेक कंप्लीट झालेला आहे आपला तो. तर अ, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपल्या या नवीन चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, अभी बंद करते गाडी का शटर भी और ब्लॉग भी. बाय.